श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 24 मे 2024, वैशाख कृष्ण प्रतिपदा. आज नारद जयंती आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची प्रतिकूलता आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आप्तेष्टांशी आणि नातेवाईकांशी आज कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद वाढू नये. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर आज तो दूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. आज यामध्ये तुम्हाला यश येईल. नवीन योजना राबवत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे, त्यामुळे आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. व्यवसायामध्ये नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आजचा दिवस प्रतिकूल आहे, त्यामुळे विशेष दक्षतेनं निर्णय घ्यावेत. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. गृह आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसायाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आज व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. गृह आणि वाहन सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायातील आर्थिक समस्या सुटतील. गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज दक्षता बाळगावी. आज कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. फसवणुकीची शक्यता आहे. त्यामुळे कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला धावपळ आणि दगदग देणार आहे. व्यवसाय कामानिमित्त आज तुमचे प्रवास घडतील. दिवस अखेर तुमचा दिवस आनंदी जाईल, कारण काही चांगल्या वार्ता तुमच्या कानावर येतील. आजचं ग्रहमान हे संमिश्र लाभाचं आहे, त्यामुळे सावधपणे निर्णय घ्यावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक आणि आर्थिक ताणतणाव आज कमी होईल. त्यामुळे तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. आज तुम्ही व्यवसायाशी निगडीत महत्त्वाचे निर्णय घ्यावेत किंवा त्यांचा पाठपुरावा करावा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्या संबंधात यश प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. व्यवसायाशी निगडीत महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायाशी निगडीत महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होतील.